Shilpa easy रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी रेसिपी बनवणार आहे कचोरी, मैद्याची कचोरी बनवणार आहोत. छानपैकी मस्त हिरवेवाले मटर आहे. चला तर मग आपण मटरवाली कचोरी बनवूया. साहित्य बघून घेऊया. एक वाटी मटर आहे, छान निवडून धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे. दोन वाटी मैदा, थोडं मीठ लागेल आणि मोहनसाठी तेल लागेल आपल्याला. एक चम्मच जिरं लागेल, एक चम्मच धने, काळी मिरी लागेल दहा पंधरा, सोप लागेल एक चम्मच, आमचूर पावडर अर्धा चम्मच, चवीपुरतं मीठ अर्धा चम्मच साखर, हिंग दोन चुटकी, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या. कचोरीसाठी एक डो बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला मोहनसाठी तेल लागणार आहे. त्याच्यामुळे आपण दोन चम्मच तेल गरम करून घेऊया. गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यात आपण छोट्या चम्मचने दोन वाटी मैदा घेतला म्हणून दोन चम्मच आपण तेल तेलाचं कडकडीत मोहन टाकणार आहोत. आपण कढई गरम केलेली आहे, त्याच्यात आपण दोन चम्मच एका वाटीप्रमाणे चार चम्मच छोट्या चम्मचनी चार चम्मच तेल घेणार आहोत. मोहनसाठी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. एक डो बनवायचा आहे. दोन वाटी मैदा, मीठ, त्यात कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. चार चम्मच तेल आहे छोट्या चम्मचनी पोहा खायच्या. तेल थोडं गरम आहे म्हणून चम्मचनी आपल्याला काल कालून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे. नंतर आपण मग हाताने त्याचा डो बनवूया. आता छान मिक्स करायचं आहे. सर्व बाजूने लागलं पाहिजे तेलाचं मोहन. याच्यामुळे काय होईल, आपली जी कचोरी आहे ती तेलकट होणार नाही, व्यवस्थित बनेल. त्याच्यामुळे अशी प्रोसिजर आपल्याला करायची आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी थोडं थोडंच टाकायचं. ज्याप्रमाणे आपण पुरीला जसा डो लावतो त्याप्रमाणे आपल्याला डो बनवायचा आहे.
अशा प्रकारे आपला डो लावून झालेला आहे व्यवस्थित, बघा छान झालेला आहे. आता जे उरलेलं ते थोडंसं तेल टाकायचं आहे आणि डोला आपल्या वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. थोडं तेल लावून वीस मिनटं वरून थोडंसं असं तेल लावायचं आणि वीस मिनटं झाकून ठेवायचं. वीस मिनटं याला झाकून ठेवूया, तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. गॅस ऑन केलेला आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि सर्व मसाले आपण भाजून घेऊया. सगळ्यात आधी जिरे टाकायचं, छान भाजून घ्यायचं जिरं पण. जिरे, धने, एक चम्मच धने आहे ते पण भाजून घ्यायचे. सोबतच काळी मिरी, सोप, सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. छान मसाले परतून घ्यायचे, जास्त काही वेळ लागत नाही मसाल्याला, लवकरच भाजले जाते. कचोरी करायला जास्त काही सामान लागत नाही आणि पटकन पण बनते कचोरी, जास्त वेळ लागत नाही कचोरी बनवायला. आपले मसाले भाजून रेडी आहे. एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. एका डिशमध्ये आपण आता काढून घेतले. आता काय करायचं, पॅनमध्ये छोटे दोन चम्मच तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि हा एक वाटी मटर जो आहे ना तो परतून घ्यायचा. याच्यातच आपण आता साखर पण टाकूया, कोथिंबीर आणि सांबार. मग तुम्हाला अद्रक सांगायचं विसरली, छोटे दोन तुकडे अद्रकचे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण टाकून घ्यायच्या. छान परतायचं.
पाच मिनिटं आपण असं झाकून ठेवूया. पाच मिनिटं आपण असं झाकून ठेवूया. तोपर्यंत छान मटर आपले होते तोपर्यंत आपण हा मसाला बारीक करून घेऊया. संपूर्ण मसाले आपले थंड झालेले आहे. आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे आपण बारीक मसाला आपला बारीक करून घेतलेला आहे. जरा जाडसरच ठेवायचा आहे. आता आपले मटर पण छान झालेले आहे, तुम्हाला दाखवते मी. ते पण आपल्याला बारीक बघा अशा प्रकारे मटर पण छान सॉफ्ट झालेले आहे. आता आपण याला मिक्सरला फिरून घेऊया. यामध्येच टाकून घ्यायचे आहे, जो मसाला बनवलेला आहे त्यामध्येच टाकून घ्यायचे आहे, पण त्याला जरा जाडसर ठेवायचं आहे, एकदम मॅश करायचे नाही, नाहीतर टेस्ट येणार नाही त्याची कचोरीची. त्याच्यामुळे आपण जरा जाडसरच ठेवणार आहोत. चालू बंद चालू बंद करत करत फिरवणार आहोत. बघा अशा प्रकारे मी थोडं जाड जाडसर असं पेस्ट बनवून घेतलेली आहे. मिरची जरा बारीक करा ना आधी आणि नंतर टाका. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. संपूर्ण मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण याच्यात आमचूर पावडर घालणार आहोत, चवीपुरतं मीठ मिक्स करून घ्यायचं छान हातानेच. आपला कचोरीचा मसाला रेडी झालेला आहे. आपण आता कचोरी बनवायला घेऊया. थोडी हिंग टाकायची विसरली होती, थोडी हिंग पण टाकूया, मिक्स करूया. आपण कचोरी बनवण्यासाठी जी कणिक मळलेली होती ती आता घेऊया. छान वीस मिनिटं झालेले आहे, कणिक पण छान आपली सेट झालेली आहे. आता काय करायचं आहे, एक छोटासा गोळा घ्यायचा, लिंबू एवढा घेतला तरी चालेल. असं राऊंड करत छान गोल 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 करायचं त्याला. हातानेच त्याला मधोमध थोडंसं वाटलंच तर सुका मैदा लावायचा. पुरणाची पोळी जशी करतो ना आपण त्याप्रमाणे व्यवस्थित असं करून घ्यायचं.
यात आपण सारण टाकूया. असं एक गोळा घ्यायचा, त्याला छान असं फिरवायचं, एक लिंबू एवढा गोळा काढायचा, थोडासा सुका मैद्याचा हात घ्यायचा, जशी पुरणपोळीला आपण बनवतो ना त्याप्रमाणे बनवायचं. त्यात आता सारण टाकायचं. मी असं एक गोळा करून घेतलेला आहे, तो असा मधोमध टाकायचा आणि छान हातानेच असं जसं पुरणपोळीला आपण भरवतो बनवतो त्याचप्रमाणे बनवायचा आणि असं बंद करायचा. अशा प्रकारे उरलेलं साईडचं पीठ असं गोळा असा फिट्ट करून असा त्याला असं पिळा मारून काढून घ्यायचं उरलेलं कणिक असं, आणि याला असं हे करायचं आणि अलगद हाताने असं दाबायचं, त्याला प्रेस करायचं असं असं प्रेस करता करता थोडं असं करायचं, लाटाची वगैरे काहीच गरज नाही आहे, याप्रमाणे करायचं, व्यवस्थित होतं. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण कचोरी करून घेणार आहोत. संपूर्ण कचोरी अशा प्रकारे आपण करून घेणार आहोत. आता ह्या कचोरी आपण झाकून ठेवायची आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालं का तर आपण एकदा चेक करूया. अजून थोडं व्हायचं आहे, थोडं गरम होऊ देऊया. परत एकदा तेल चेक करूया. तेल झालेलं आहे. आता आपण कचोरी टाकूया. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे कचोरी आपली छान तळल्या जाईल. एका वेळेस जास्त नाही तळायची, मी तीनच टाकत आहे. छान एका साईडने होऊ द्यायच्या, नंतर मग आपण त्याला टर्न करूया.
बघा एका साईडने झालेले आहे, त्या ॲटोमॅटिक वरती आलेले आहे. आपण आता टर्न करून घेऊया. छान या साईड खालच्या साईडने पण छान होऊ द्यायच्या. बघा अशा प्रकारे छान आपली कचोरी टम्म फुगलेली आहे, छान झालेली आहे. आपण आता हिला एका डिशमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण संपूर्ण कचोरी तळून घेऊया. अशा प्रकारे आपल्या कचोऱ्या रेडी झालेल्या आहे. बघा छान मस्त अशा फुललेल्या आहे, छान छान झालेले आहे, क्रिस्पी पण झालेले आहे. बघा छान आवाज येतो. छान अशा आपल्या कचोऱ्या रेडी झालेल्या आहे. आपली कचोरी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.